आमदार गोपीचंद पडळकरांच्या वादग्रस्त वक्तव्यावरून बुलढाण्यात सकाळी ख्रिस्ती बांधव आक्रमक झाले असून मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले आहेत भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन धर्मगुरूंविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचे पळसात बुलढाणा येथे उमटत आहेत आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वादग्रस्त वक्तव्याविरोधात सकल ख्रिस्ती समाजाच्या वतीने आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय मोठ्या संख्येने ख्रिश्चन बांधव रस्त्यावर उतरले असून गोपीचंद पडळकर यांची आमदारकी रद्द करून त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी मोर्चातील आंदोलकांनी केली आहे जिल्हाधिकारी कार्यालयात हा च्या धडकला असून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे आहे अशा त्या पदावर नये अशी आम्ही त्यांना नम्र विनंती करणार आहोत येशू हा श्रीवंत देव आहे येशू हा प्रार्थना ऐकणारा देव की आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती धर्मगुरूला मारण्याकरता अकरा लाख रुपयाचं बक्षीस ठेवलेलं आहे आणि त्यांचं जे वक्तव्य आहे त्याच्याकरिता त्याला निषेध म्हणून आम्ही सर्व बुलढाण्याच्या जिल्ह्यातील सर्व ख्रिस्ती बांधव या ठिकाणी कलेक्टर साहेबांना निवेदन देण्याकरता आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत तुमची काय मागणी आमची मागणी आहे की आमदार गोपीचंद पडळकर त्यांची आमदारकी रद्द व्हावी आणि त्यांच्यावर योग्य ते शासनाने कारवाई करावी जेणेकरून ख्रिस्ती बांधवांबद्दल आज ते आज बोलले उद्या पण ते असं बोलू शकतात म्हणून त्यांना त्यांनी चांगला धडा शिकवावा आणि त्यांना सबक द्यावी आणि यापुढं ख्रिस्ती समाजाकरता एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि धर्मगुरूला एक ध भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे म्हणून धर्मगुरूला आणि ख्रिश्चन समाजाला संरक्षण मिळावं ही आमची शासनाकडे विनंती आहे